नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण वास्तुशास्त्र, ज्योतिष आणि धर्मशास्त्र यांचं सखोल ज्ञान घेत असतो. आज आपण फारच गूढ आणि मनोरंजक विषय घेऊन आलो आहोत, देवघरातील कलशावर ठेवलेल्या नारळाला कोंब फुटणं. मित्रांनो, हे प्रकरण ऐकायला साधं वाटतं, पण अनेक लोकांच्या अनुभवातून असं लक्षात आलंय की अशी घटना घडल्यावर घरात काहीतरी मोठं बदल घडणार असतो. चला तर मग एक एक गोष्ट समजून घेऊया. कलश आणि नारळाचं महत्त्व. प्राचीन शास्त्रांमध्ये कलशाला अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे. कलश म्हणजे समृद्धीचं, सात्विकतेचं आणि देवीचं प्रतीक. कलशावर ठेवलेला नारळ हे शुभतेचं आणि साक्षात लक्ष्मीचं रूप मानलं जातं. त्यामुळे नारळाला जर कोंब फुटला तर ती एक अतिशय दुर्मिळ घटना असते. नारळाला कोंब फुटणं कधी होतं? बहुधा हे दोन कारणांमुळे होतं. एक, नारळ खूप दिवस ठेवला असेल. दोन, त्या ठिकाणी शुभ ऊर्जा प्रचंड प्रमाणात निर्माण झाली असेल. धार्मिक मान्यतानुसार नारळाला कोंब फुटणं हे फक्त पवित्र वातावरणातच होतं. याचा अर्थ काय? कित्येक ज्योतिषशास्त्रज्ञ सांगतात, कलशावर ठेवलेल्या नारळाला कोंब फुटणं म्हणजे घरात देवतेची विशेष कृपा होणं, शुभ संकेत, नवीन आर्थिक संधी येणं, घरात समृद्धी वाढणं, आध्यात्मिक प्रगती होणं. कधी कधी हे बदलाच्या संकेतासाठी, घरात कुणाच्या आयुष्यात मोठा बदल, स्थलांतर, नवीन कामाची सुरुवात किंवा विवाह. म्हणून घाबरायची गरज नाही. ही घटना बहुतेक वेळा शुभ मानली जाते. पण काही वास्तुशास्त्रानुसार काळजी का घ्यावी लागते? जर नारळाला कोंब फुटून तो सडायला लागला, दुर्गंधी यायला लागली, तर तो नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो असं मानतात. त्यामुळे खालील गोष्टी लक्षात ठेवा. नारळ नियमित पाहत जा. त्यावर माती, कीड लागत नाही ना बघा. तो काळजीपूर्वक पूजेसोबत ठेवा. या घटनेनंतर काय करावं? ही घटना घडल्यावर काय करावं हे सर्वात महत्त्वाचं. सकाळी अभिषेक करून पवित्र मंत्र म्हणावे. उदा, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम नमः शिवाय. तो नारळ काढून नदीत, तलावात किंवा झाडाखाली विसर्जित करावा. कारण कोंब फुटलेला नारळ घरात जास्त दिवस ठेवू नये असं सांगितलं जातं. नवीन नारळ पूजेसाठी ठेवावा. ही नवीन सुरुवात मानावी. घरभर शंख, घंटा आणि धुपाचा सुवास दरवळवावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा स्थिर होते. धार्मिक दृष्टिकोन, देवीची विशेष कृपा. कित्येक कथांमध्ये असं नमूद केलं गेलंय, नारळ फोडून त्यात कोंब आल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात नवा उत्सव येतो. म्हणून कोंब फुटलेला नारळ एक आशीर्वादच समजावा. काही महत्त्वाच्या सूचना. कधीही तो नारळ कचऱ्यात फेकू नका. कोंब फुटलेला नारळ ही सजीवतेची ओळख मानली जाते. शक्य असल्यास एखाद्या पवित्र ठिकाणी त्याचं विसर्जन करा. नारळ विसर्जन केल्यानंतर देवघर स्वच्छ करून गंगेच्या पाण्याने शुद्ध करा. भावनिक आणि आध्यात्मिक अर्थ. मित्रांनो, असा क्षण जेव्हा घरी घडतो तेव्हा मनात विचारांची गर्दी होते.
काही जण घाबरतात, काही जण अचंबित होतात. पण लक्षात ठेवा, देवघरातील प्रत्येक घडामोड ही देवाचीच योजना असते. त्यामुळे मन शांत ठेवा आणि त्या घटनेला सन्मानपूर्वक सामोरे जा. काय शिकावं? कलशावर ठेवलेल्या नारळाला कोंब फुटणं हे दुर्मिळ आणि पवित्र मानलं जातं. ही घटना सकारात्मक ऊर्जा आणि बदलाचा संकेत असते. योग्य पद्धतीने तो नारळ विसर्जित करून नव्या शुभ नारळाची प्रतिष्ठा करावी. जर तुमच्या घरी कधी अशी घटना घडली असेल, तर खाली कॉमेंटमध्ये तुमचा अनुभव शेअर करा. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हे ज्ञान आपल्या परिवारात पोहोचवा. धन्यवाद. आजच्या या आध्यात्मिक प्रवासासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नव्या माहिती आणि भक्तिभावाने भरलेल्या विषयांसह. तोपर्यंत ओम नमः शिवाय.